खर शरद पवारांची हजबल दिसून येते राष्ट्रीय पक्ष म्हणून ते आज देशाला देशामध्ये भारतीय जनता पक्षाला पर्याय द्यायला दावामेजूर विक आता त्यांना हे मराठ पक्षात आलेलं आहे की आता आपला एकही उमेदवार निवडून येणार नाही त्यामुळे जे हजबल झालेला आहे त्यापुटी हे वक्तव्य आहे खरं म्हणजे आम्ही जर प्रतिक्रिया देण्यापेक्षा याच्यावर उद्धव ठाकरेच बोलणं महत्व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चर्चा करतो म्हणजे कोणते सहकारी शरद पवारचे राहिले जी खरी राष्ट्रवादी ती अजित पवारांच्या आता आमच्या समोर आहे आणि त्यांना मुळातच ज्या मुद्द्यावर शरद पवारांनी काँग्रेस पक्ष सोडला नव्यानुसार विदेशी मुद्दा होता त्यामुळे आता अशी काय उपलब्ध झाली त्यांना की पुन्हा काँग्रेसवर की त्यामुळे मला वाटतं मुळातच त्यांच्या भूमिकेत साधते त्यांना म्हणून त्यांची आता अवस्था अशी अवस्था निर्माण झाली शरद पवारांच्या उच्चार पटोले चिंता आहे ते म्हणजे काँग्रेसमध्ये शरद पवार आले तर भाजप कसं की नाना पटोले चिंता करण्याचं कारण नाही शरद पवार काँग्रेसमध्ये गेले तर नाना पटोले परत भाजपात यायचे सर काल पैठण मध्ये बाळासाहेब थोरात यांची सभा झाली त्यामध्ये ते असं म्हटले की लोकसभेनंतर भाजप पक्ष महाराष्ट्रात दिसणार नाही त्यावरती आपली नक्की काय प्रतिक्रिया आहे बाळासाहेबांना एवढं गंभीर काय घेतात बाळासाहेबांचं कसं आहे बाळासाहेब थोरातांचं दिवसा मातोश्री संध्याकाळी शिरोरोग आणि रात्री भाजपच्या लोकांबरोबर अशी त्यांची अवस्था आहे त्यांना गांभीर्यानं कोणी घेत नाही म्हणजे उद्या त्यांना चिंता करा लागली भाजपा जनता पक्ष जाईल मुळातच त्यांना भाजपमध्ये येण्याची इच्छा होती इकडे त्यांना घ्यायला कोणी तयार ते नाही इकडे त्यांची ते अडचण किती जागा लोकसभेला आपल्या आमच्या महाराष्ट्रातून चाळीस प्लस जागा निवडणूक येतील याच्याबद्दल काही संधी नाही कोणाच्या मनात नगरमध्ये आपला विजय होईल काय वाटतं आपल्याला नगर नगर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि दक्षिण मतदारसंघ लोकसभेचा मोठ्या मत ठिकाणी त्यांचं काय आहे की ते भाजपमध्ये आल्याचं स्वागतच आहे त्यांना कसं आहे की मुळातच त्यांचा आजच भाजपशी त्यांचा अतुल संबंध प्रस्थापित झालेला आहे फक्त औपचारिक त्या पक्षात